धोक्याने प्रभा नाहली अंगणी रांगोळी सजली, सोनेरी किरण दाटली, मोगरा जाई जुई फुलली. कोकिळा धुंद मधुर गाते, धरणी जागली. धोक्याने प्रभा कोकिळा धुंद मधुर गाते ही गाणी, सुहासिनी तुळशीला घालीते पाणी. पाखरांची किलबिल धरणी जागली. धोक्याने प्रभा
नाहली अंगणी रांगोळी सजली, सोनेरी किरण दाटली, मोगरा जाई जुई फुलली.
सूर्यदेव आला माझ्यावरी, गाव सारा जाई कामावरी.
गाव सारं जाई कामावरी, गाव सारं जाई कामावरी.
चला ग सयानो यमुनेच्या तीरी, पाण्याने ग भरू घागरी.
पाण्याने ग भरू घागरी, पाण्याने ग भरू घागरी.
कोंबड्याने रात जागवली, दळण दळीते राधा गवळी. वासुदेव आला द्वारी, वाजवीत चिपळी.
धोक्याने प्रभा नाहली अंगणी रांगोळी सजली, सोनेरी किरण दाटली, मोगरा जाई जुई फुलली.
धुक्याने प्रभा नाहली.
अंगणी रांगोळी सजली, सोनेरी किरण दाटली, मोगरा जाई जुई फुलली. कोकिळा धुंद मधुर गाते ही गाणी, सुहासिनी तुळशीला घालीते पाणी. पाखरांची किलबिल धरणी जागली.
सोनेरी किरण दाटली, मोगरा जाई जुई फुलली.
निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा, आली वाजू देवाची स्वारी, उजाडला पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजाराला.
निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा, आली वाजू देवाची स्वारी, उजाडला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
प्रभात झाली गार गार ही मंजुळ सुटली ग हवा.
मंजुळ सुटली ग हवा.
आसमंत हा डोलू लागला कोकिळा गाई सूर नवा.
कोकिळा गाई सूर नवा.
हिरव्या वनी रान माळणी पान फुलं ही बहरली.
पान फुलं ही बहरली.
रान पागरे किलबिल करती कोंबड्याने दिली आरोळी.
कोंबड्याने दिली आरोळी.
डोई घ्या ग घागरी दूध विकू बाजारी. डोई घ्या ग घागरी दूध विकू बाजारी. मोर नाचे भुवरी फुलवूनी पिसारा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला. पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
तानी बासरे बोलू लागली गाई शोधते पाडसा.
शोधते पाडसा.
गोट्यात जाऊन माठ भरून काढून घ्या ग गोरसा.
काढून घ्या ग गोरसा.
दही दूध लोणी माठ भरून हळूहळू चढू घाटाला.
हळूहळू चढू घाटाला.
चंदा मंदा साऱ्या मिळून जाऊ चला ग व्यापारा.
जाऊ चला ग व्यापारा, जाऊ चला ग व्यापारा.
चालू हिरवा नेसुनी चोळी गजरा घालुनी. चालू हिरवा नेसुनी चोळी गजरा घालुनी. झाली गर्दी बाजारी सजली ग मथुरा. आली वासुदेवाची स्वारी दिस उजाडला. पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
निळ्या निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, निळ्या अंबरी मेघ सजले सोनेरी, रवी किरणांनी या धरणीवरी फुले मोगरा, आली वासुदेवाची स्वारी, उजाडला पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला, पहाटेच्या प्रहरी जाऊ बाजारला.
कुठून आलीस आणि विसरली सुद्धा.
अरे चालण्याच्या वाट आणि या नाचण्याच्या वाट मी तर विसरूनच गेले.
अगं हो हो हो,
अगं काय झालं?
या बाजारी जायचं खरं, पण बाजारी जाण्याच्या वाटेची माहित आहे का कुणाला?
हो.
अगं हो हो हो, त्या वरच्या गल्लीतली यमुना मावशी आहे ना, तिला वाटत असेल बघ. अगं मागच्याच वाटेत घेकी हाक मारून. कसलं काय, तिथंही माझं कालच भांडण झाले बघ. अगं राधे, तिची रोजच आहे, तू घ्या हाक मारून.
बरं बाई ठीक आहे, मी घेते हाक मारून.
अगं ए राधे,
अगं काय झालं आता?
थांब मी मारते.
अगं तू खूप वेळ दवडतेस.
नाही ग.
ठीक आहे.
ए तेरडे, ए तेरडे,
अगदी तुझ्या हाकीला नाही येणार, मी हाक मी हाक घेते मारून.
मार मग तूच.
मावशी, अगे मावशी,
कोण ग?
अगं मी राधा.
कोण
अगं मी राधा.
असं म्हणतेस?
हो.
राधे, एवढी गडबड का ग?
काय ग? अगं आम्हाला पोरी पोरीचा विचार आहे बाजरी जायचा.
असं म्हणतेस? बर बाई, येते. हा.
ठीक आहे.
सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत रातराणी फुलली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा, बागेत राणी फुलली. हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली. हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली.
हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली. हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली.
सकाळी सुटलाय धोक्याचा वारा बागेत रातराणी फुलली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा बागेत रातराणी फुलली.
हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली. हिरवा चालून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली.
पहाटेच्या प्रहराला केली होती पाण्याला, कामधंदा आवरताना जीव माझा थकला.
जीव माझा थकला, जीव माझा थकला.
पहाटेच्या प्रहराला केली होती पाण्याला, कामधंदा आवरताना जीव माझा थकला.
जीव माझा थकला, जीव माझा थकला.
फुलांचा गजरा घालून डोई हाकेला तुझ्या निघाली. फुलांचा गजरा घालून डोई हाकेला तुझ्या निघाली.
हिरवा जाळून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली. हिरवा जाळून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली.
सकाळी सुटलाय धोक्याचा वारा बागेत रातराणी फुलली. सकाळी सुटलाय धोक्याचा वारा बागेत रातराणी फुलली.
हिरवा जाळून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली. हिरवा जाळून सुंदर झाली कागरा देने हाक मारिली.
बाई बाई बाई, आई या पोरी सकाळी सकाळी डोळ्याला पापणी लावली नाही लावली तो धाका मारायला सुरुवात. बाई बाई दमले, जरा बसते हा.
अगं ये मावशी.
काय काय झालं काय तुम्हाला?
अगं तुला बसायला नाही बोलवलंय.
मग अगं आता बघितलं ना किती नाचत होते.
अगं आपल्याला बाजारात जायचं आहे. अगं म्हणून काय आलं?
अगं नाचत होतं दम लागला म्हणून बस.
अगं मावशी, तुझ्या तुझ्यासोबत आम्ही पण नाचत होतो ग.
अगं ये थांब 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 जरा पुढे येते. अगं थेरडी कोणी बोलली का मला?
हे बघ मावशी,
कोण? मी होय? मी थेरडी बोलली?
हो ग मावशी.
मी तुला थेरडी दिसते?
थेरडीला थेरडीच बोलणार ना.
थेरडी दिसते?
हो.
कोणत्या अँगलने मी थेरडी दिसते?
तुझे केस बघ.
माझे केस बघ पिकलेत का?
हो.
बघ कुठे पिकलेत बघ.
ती तिला विचार.
होय काय का पिकलेत काय?
हो ग मावशी.
बरोबर पिकले नाही का?
हो.
तुला अँगल कुठल्या कुठल्या अँगलने मी दिसते थेरडी?
अगं नाही पिकले ते काय पण सांगताय.
हो तुम्हाला दिसते मी थेरडी? थेरडी वाटते? कोण थेरडी दिसते? ती थेरडी दिसते की मी? कोण दिसते? हो भाऊ उभा राहा की. ती ना ऐकलंस? अगं माझं वय जरी झालं असलं ना साठ, तरी बघ कशी दिसते मी. आली माझी साठी, हातात काठी, बघ कशी दिसते मी तरणी ताटी.
अगं मावशी म्हणून तर तो लाईन मारतोय.
कोण हा समोरचा काय करतोय?
हा. होय.
त्यानंतर घेऊया मागे आपण. अगे राधा, राधा अगं कशाला हाक मारलेस?
काय ग मावशी? अगं आपल्याला मथुरेच्या बाजारी जायचं आहे.
मथुरेच्या बाजूला जायचंय.
हो.
मग या म्हातारीची आठवण आली तुम्हाला?
हो, तुझीच आठवण आली आता.
रोज नाळावर भांडत असतेस, मग
कोण मी? ही ही भांडत असते तुझ्यासोबत.
तू पण असतेस नाही काय म्हणतेस?
आता ती माझी मैत्रीण आहे, तिच्यासोबत भांडणारच.
तुझी मैत्रीण म्हणून तू पण भांडतेस काय?
हा.
ठीक आहे ठीक आहे, बरोबर आहे. आपण मथुरेच्या बाजारात जायचं ठरवलंय ना?
हो.
अगं मथुरेच्या बाजारात जातोय खरं, पण तुम्ही घेतलात काय नेसलात काय हे सांगितलं पाहिजे.
सांगितलंच पाहिजे.
होय, त्याशिवाय आपल्या मालाची विक्री होणार कशी?
बरं ठीक आहे. मावशी, मी विकायला घेतलंय दूध.
दूध? अगं छान माल घेतलाय हो मागे. तारा, अगं बाई एवढी लटकू नको, कंबर मोडेल. अगं आपला घाट चढायचा, आता जर कंबरला चकली तर पुढे कसं होईल तुझं?
अगं आम्ही तरणे अजून म्हातारी आहे.
मी म्हातारे?
होय.
तुला पण वाटते मी म्हातारे?
होय.
असू दे, तुला वाटतंय तर तसं. तू काय घेतलंयस ग?
अगं मावशी आता बघ गरमी चालू आहे, मग मी कुठला माल घेतला असेल सांग?
हा, गरमी चालू आहे म्हटल्यावर कोणता तरी गार गार पदार्थ घेतला असेल.
बरोबर मावशी.
कोणता घेतलायस ग?
अगं मी बघ लोणी घेतलाय बघ.
लोणी घेतलायस?
हा.
तुला विचारेल का कोणी?
हो.
नक्की?
हो.
ठीक आहे, बरं हो मागे. अगं कांता, कांता, अगं भारी दिसतेस का एकदम? भारी दिसतेस एकदम. अगं बोल काहीतरी.
मी आहेच वारी बघ.
काय म्हणतेस? मग माझ्या गोद्याची बायको होशील नाही?
नाही, आज तो आवडतो बघ.
तो तो आवडतो तो? अगं बाई, त्याला त्याचे पप्पा मारतील, आधी दुसरी कोण बघितली नसेल.
आणि आज तो मला बघित होता बघ.
कोण हा समोरचा?
हा.
ए वा, तू तू काय दुसरी नाही ना कोण आहे आमच्या पोरगीला फसवशील? बघ अजून विचार कर. लाजला विचार तो. तो बघ किती लाजतोय घालत याला. ठीक आहे, ठीक आहे. अगं तू कोणता बाग घेतला सांग पटकन, आपल्याला उशीर होतोय.
मी घे- मी घेतलाय बघ खवा.
हवा ज्याला बोलले हवा त्याने स्टेजच्या मागे नंतर या, आता लगेच नको. ठीक आहे ठीक आहे.
ते बघ बाई, मुरगटे. अगं माल बघ कुठला घेतला असेल तिने बघ. एवढे नाचले ठुमकले. कोणता माल घेतला का?
अगं मी काय घेतलं बघ ताक.
ताक.
हो ग मावशी.
ताक घेतलायस?
हो.
गरमीचे दिवस आहेत ना, उन्हातून प्यायला चांगला असतो.
हो.
बरं बरं. अगं बाई, हिची लय भीती वाटते मला. हा मगापासून थर्डी वगैरे काय काय म्हणते. तू काय घेतलायस का? जरा लांबूनच बोल, लांबून लांब लांबूनच बोल, भीती वाटते तुझी.
अगं घाबरतेस की काय तिला?
अगं मगापासून आल्यापासून बघतेस ना कशी करते.
म्हणून घाबरलीस तू? काय तू
मग तुझी मैत्रीण आहे म्हणून तुला भीती वाटत नाही? सांग सांग पटकन सांग.
काय पण.
अग मी ना दही घेतलंय बघ.
अगं बाई, एवढ्या स्लो तू येशील ना बाजाराला?
हो.
एवढ्या स्लो आता आम्ही बाजार करून परत येऊ तरी तू घाट चढतेस.
नाही ग, नाही.
मग येशील ना बरोबर?
हो.
ठीक आहे ठीक आहे. कोणता माल घेतलास का?
दही.
अगं बाई, काय हा प्रकार, कसं होणार तुझं पुढं?
असच.
असंच होणार.
हो.
ठीक आहे ठीक आहे, बरोबर ठीक आहे. हो मागे चांगला बघ राधा, सगळ्या मुली तुम्ही छान छान माल घेतलाय.
काय ग अशी? हो
मग आपण सात शृंगार करून लवकर आघाट चढून जाऊया बाजाराला.
ठीक आहे.
चला तर.
अगं मावशी, तू आम्हा पोरी पोरी अगं तू आम्हा पोरी पोरीला विचारलंस, मग तू कोणता का माल घेतलायस?
अगं अगं मध्येच काय झालं ग? मग पुढे काय पाहिजे तुला? माझा माल? अगं माझं वय झालं आता, मी कोणता माल घेणार?
हो घेतलाच पाहिजे. तू आता बाजारला येतेस.
अगं मी जर माझ्या मालाचं नाव सांगितलं ना तरी सगळं फिजावतील.
होऊ दे, सांग मग.
अगं मला बाजारात जायची गरजच नाही, इथेच संपेल माल.
मग तेवढं तुला बरं आहे ना.
होय, मग तुम्ही कसे जाणार बाजाराला मी जर इथेच राहिले तर?
आवा तर इथून दाखव वाट कुठली ती.
आता सांगितलं असतं, आता एवढा वेळ झाला, तुम्ही गेले असतात ना, तुम्हाला रस्ता माहित असता तर.
हो.
मग ऐक सांगते ऐक, बघा ओळखायचा.
हम्म.
विधभर लांब,
काय ग?
मोजू नको.
नाही होत आहे.
विधभर लांब मुठभर जाड.
काय ग मावशी?
बघा ऐकून तर घे.
मग बोल की ग लवकर.
विधभर लांब मुठभर जाड, लाल भडक माल कडक. काय?
अगं काय
लाल भडक माल कडक, आणि हातात घेतलंस ना थप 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 गळतय.
काय ग मावशी?
ओळख बघू,
काय अगं काय बोलती?
ओळखा ओळखा.
नाही ओळखते?
नाही का मावशी?
ठीक आहे का. आता दिवस कोणते आहेत? गरमीचे दिवस. मग पोटाला जरा थंडावा पाहिजे ना.
हो का मावशी?
अगं मग लाल भडक म्हणजे काय? दुपारी भैया येतो ना तुमच्याकडे कुल्फीवाला, मग ते आईस्क्रीम घेतलंय बघ, लाल भडक असते ना.
येतो. हा तोच. अगं पण लवकर सांग ना.
ठीक आहे ठीक आहे, बरोबर. आपल्याला उशीर होतोय, आपण लवकर जाऊया बाजाराला. अगं राधा, मी काय म्हणते, हा घाट खूप अवघड आहे, वळणा वळणाचा आहे.
हो.
आपल्याला चढताना थोडा थकवा जाणवेल, तेव्हा एखादं सुंदर असं गीत घे. त्या गीताच्या तालावर नाचत ठुमकत आपण हा अवघड घाट पार करूया.
बरं ठीक आहे.
बरोबर आहे ना?
हो.
ठीक आहे.